महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफान होती. महाराजांची कीर्ती बेफान, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिली असताना दरबारी कुस्ती बेगम, बडी बेगम अली आदिल शाहची आई बरं का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विला उचलला, नाव त्याच अफजल खान. आ हा, नाव त्याच अफजल खान, तिथं जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुळवीनं, त्याचा घोड दल पायदळ, फौदा फाटला बक्कळ, अंगी दातीचं बळ, पाहणारा कापी थरथर, पाहणारा कापी थरथर. वाटेत पेटीत चिरडीत मारत खानाची सैना निघाली. गावं लुटली, देवाला उद्ध्वस्त केली, आया बहिणीची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार आहे आता वादळ? आता शुभाचं काही खरं नाही. तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज, जे तो हेच बोलू लागला, जो तो हेच बोलू लागला. राजांची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार, काय लढवा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य आपट आहे, याच्यासमोर आपलं टिकावं लागणार नाही. आपण आज्ञेस्तरी निघून जाऊ. काय म्हणत रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या प- जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. काय म्हणत रायबा? शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर या अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने पुत्र गमावला तर भ्याड तर, पण भ्याड पळून पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान जाता कामा नाही. अशा वाघिणीचा तो छावा, हा हा या अशा वाघिणीचा तो छावा, डोक्यात कनी मी कावा, भेटीचा झाडला सांगावा, भेटीचा झाडला सांगावा. प्रतापगडच्या आमने सामने भेटीचा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हा प्रतापगडच्या पायथ्याशी खान, या प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्ती जी रजी जी जी, करील काही कल्पना युक्ती जी रजी जी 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 जी. राजवाल्या राजवा काय म्हणतो खान? महाराज, महाराज, खानाचं खानाला तर महाराज, महाराज, खानाला तर खानाला तर माहीत झालं, आपण घाबरलात. छान छान, आम्हाला हेच हवं होतं. महाराज, आजच्या भेटीचं काय? पंतांकडून पंतांकडून निरोप धाडा.
आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. त्याला वाटू दे, त्याला वाटू दे आम्ही आता त्याला भेटी कुलटी त्याला भेटायचं टाळतो होत. ए भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माला, शिवबाच्या संगती माला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. हा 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 हा. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा धरी जिरा जिरा रजी जी जी जिरा जिरा रजी जी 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 जी. खान राजाला आलिंगन दिलं आणि दगड केला. खान दाभी मान मानाला, खान दाभी मान मानाला, कतारीचा वार त्यानं केला, कतारीचा वार त्यानं केला. खरं खरं आवाज झाला, खरं खरं आवाज झाला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार ठोका गेला, खाण्यावर पडला, खाण्यावर पडला. इतक्यात मारताना पोटामध्ये बिचवा गोचला, वाघ नखाचा मारा केला, तडा तडा पाडला पोटाला, तडा गेला खानाचा पोटला बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले. आ, आ, हे प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले. रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन गेला खुशीचा घाट, पावन गेला खुशीचा घाट. लाविली गुलामीची ही वाट, लाविली गुलामीची ही वाट. मराठी शाहीच मानला दात जी जी जी, मराठी शाहीच मानला दात जी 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 जी. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धर्मवीर संभाजी महाराज की जय.